स्कंद दुसरा अध्याय सहावा विराट स्वरूपाच्या विभूतींचे वर्णन ब्रह्मदेव म्हणाले त्याच विराट पुरुषाच्या मुखातून वाणी आणि तिचे अधिश, देवता अग्नी उत्पन्न झाला सात धातूंपासून गायत्री त्रिष्टु अनुष्टुप उष्णिक बृहती पंक्ती आणि जगती या सात छंदांची उत्पत्ती झाली रसनेंद्रिय आणि त्याची अधिष्ठात्री देवता वरून मनुष्य पितर आणि देवतांना भोजन करण्या योग्य अमृतमय अन्न सर्व प्रकारचे रस हे सर्व विराट पुरुषाच्या जिभेपासून उत्पन्न झाले त्याच्या नाकांच्या छिद्रांपासून प्राण अपान व्यान उदान आणि समान हे पाच प्राण तसेच वायू आणि घाणेंद्रिया पासून अश्वि अश्विनी कुमार अश्विनी कुमार सर्व औषधी तसेच सर्वसाधारण व विशेष सुगंध उत्पन्न झाले त्याचे डोळे रूप तेज डोळे स्वर्ग आणि सूर्याची जन्मभूमी होत त्याच्या पानांपासून सर्व दिशा आणि पवित्र करणारी तीर्थे आणि क्षोत्रेंद्रिया क्षोत्रेंद्रियांपासून आकाश आणि शब्द यांची उत्पत्ती झाली त्याचे शरीर तर सर्व वस्तूंचे सार तसेच सौंदर्याचा खजिनाच होय त्याच्या त्वचेपासून सर्व यज्ञ स्पर्श आणि वायू निघाले आहेत त्याचे रोम उद्भिज्य पदार्थांचे जन्मस्थान आहेत किंवा ज्यापासून यज्ञ संपन्न होतात त्या सर्वांचे जन्मस्थान तेच होत त्याचे केस दाढी मिशा आणि नखांपासून मेघ वीज पाषाण आणि लोखंड इत्यादी धातू तसेच भुजांपासून विश्वाचे बहुधा संरक्षण करणारे लोकपाल प्रकट झाले आहेत त्याचे चालणे फिरणे हे भूलोक भूवर लोक आणि स्वरलोक या तिन्ही लोकांचे आश्रयस्थान आहे सर्व इच्छांची पूर्तता करणाऱ्या त्याचे चरण कमल जे मिळाले आहेत त्याचे रक्षण करतात आणि भयाला पिटाळून लावतात विराट पुरुष विराट पुरुषाचे लिंग हे पाणी वीर्य सृष्टी मेघ आणि प्रजापती यांचा आधार आहे तसेच त्याचे जनेंद्रिय प्रजन, प्रजनन प्रजनन व आनंदाचा उगम आहे नारदा विराट पुरुषाचे बुध हे इंद्रिय यम मित्र मलत्याग यांचे तर गुदद्वार हिंसा निवृत्ती मृत्यू आणि नरकाचे आहे। पराजय अधर्म आणि अज्ञान तर नाड्यांपासून नद नदी तसेच हाडांपासून पर्वत निर्माण झाले आहेत त्याच्या पोटात मूळ प्रकृती रस नावाचा धातू समुद्र समस्त प्राणी आणि त्यांचा मृत्यू यांचा समावेश आहे त्याचे हृदय हे त्याचे हृदय ही मनाची जन्मभूमी होय नारदा मी तू धर्म सनकादी शंकर विज्ञान आणि अंतःकरण हे सर्व त्याच्या चित्ताचे आश्रित आहेत मी तू हे सर्व मी तू तु, हे तुझे ज्येष्ठ बंधू सनकादी शंकर देवता दैत्य मनुष्य नाग पक्षी मृग सरपटणारे प्राणी गंधर्व अप्सरा यक्ष राक्षस भूत प्रेत सर्प पशु पितर इत्यादी सिद्ध विद्याधर चारण वृक्ष आकाश पाणी आणि जमिनीवर राहणारे नाना प्रकारचे अनेक जीव ग्रह नक्षत्रे धूमकेतू तारे वीज आणि मेघ हे सर्व काही विराट पुरुषच आहेत हे संपूर्ण विश्व जे होते ते आहे व जे असेल सर्वांना त्यानेच वेढले आहे इतकेच काय पण त्याच्यामध्ये हे विश्व केवळ वितभरच आहे जसा सूर्य आपले मंडल प्रकाशित करून आपल्या बाहेर आपल्या बाहेरही प्रकाश पसरवितो त्याप्रमाणे पुराण पुरुष परमात्मा सुद्धा विराट शरीराला प्रकाशित करून त्याच्या आत बाहेर सर्वत्र प्रकाशित होतो मुनिवरा मनुष्याची क्रिया आणि संकल्पना मुनिवरा मनुष्याची क्रिया आणि संकल्पाने जे काही निर्माण होते त्याच्या पलीकडे परमात्मा आहे तो चमृत तसेच मोक्षाचा स्वामी आहे म्हणूनच कोणीही त्याचा हा महिमा जाणू शकत नाही संपूर्ण लोक भगवंतांचे अंश मात्र आहेत तसेच त्यांच्या अंशमात्र लोकात सर्व प्राणी निवास करतात भूलोक भुअर लोक आणि स्वरलोक यांच्या तर महर लोक आहे भु स्वरलोक यांच्यावर महर लोक आहे त्याच्याही वर जनलोक तपोलोक आणि सत्यलोक आहे तेथे क्रमशः अमृत क्षेम आणि अभय यांचा नित्यनिवास आहे जन तप आणि सत्य या तीन लोकांत अनुक्रमे ब्रह्मचारी वानप्रस्थ आणि संन्यास लोक निवास करतात ब्रह्मचर्य पाळलेले नाही असे गृहस्थ लोक भू, भू लोक, लोक आणि स्वर लोक येथेच निवास करतात मनुष्य लोक मनुष्य भोग मिळून देणारा अविद्यारूप कर्मार्ग किंवा मोक्ष प्राप्त करून देणारा विद्यारूप उपासना मार्ग विद्यारूप उपासना मार्ग यांपैकी एकावरून वाटचाल करतो परंतु दोन्हीचेही आधार पुरुषोत्तम भगवानच आहेत ज्याप्रमाणे सूर्य आपल्या किरणांनी सर्वांना प्रकाशित करून करूनही स्वतः सर्वांपासून अलिप्त आहे तसेच ज्या परमात्म्यापासून हे ब्रह्मांड पंच महाभूते अकरा इंद्रिये आणि गुणांनी युक्त अशी विराटाची उत्पत्ती झाली आहे ते प्रभू सुद्धा या सर्व वस्तूंमध्ये आणि त्यांच्या रूपाने राहून सुद्धा त्यांपासून सर्वतोपरी आहेत ज्यावेळी या विराट पुरुषाच्या नाभी कमला पासून माझा जन्म झाला त्यावेळी या पुरुषाच्या अंगा व्यतिरिक्त मला कोणतीही यज्ञ सामुग्री मिळाली नाही त्यावेळी मी त्याच्या अंगामधूनच यज्ञाचा पशु स्तंभ ही यज्ञभूमी आणि यज्ञाला उत्तम अशा काळाची कल्पना केली हे ऋषी श्रेष्ठा यज्ञासाठी आवश्यक पदात्री वस्तू आवश्यक पत्रादी वस्तू जव तांदूळ अशी धान्ये तूप आदी स्कंध पदार्थ सहा रस लोखंड माती पाणी रुक, यजु साम चातूर होत्र, होत्र यज्ञांची नावे मंत्र दक्षिणा व्रते देवतांची नावे कल्पसूत्रे संकल्प तंत्र गती मती श्रद्धा प्रायचित्त आणि समर्पण अशी सर्व यज्ञ सामग्री मी विराट पुरुषाच्या अंगापासूनच अंगांपासूनच एकत्रित केली अशा प्रकारे विराट पुरुषाच्या अंगांपासूनच ही सर्व सामग्री गोळा करून मी प्र... तिने त्या स्वरूप परमात्म्याचे पूजन केले त्यानंतर तुझे बंधू असलेल्या या नऊ प्रजा प्रजापतींनी आपले चित्त पूर्णपणे एकाग्र करून विराट आणि अंतरयामी रूपाने असलेल्या त्या पुरुषाची आराधना केली नंतर वेळोवेळी मनू ऋषी पितर देवता दैत्य आणि मनुष्यांनी यज्ञाने भगवंतांची आराधना केली हे संपूर्ण विश्व त्या भगवान नारायणातच स्थिर आहे जे स्वतः गुणरहित आहेत परंतु सृष्टीच्या प्रारंभी मायेच्या सहाय्याने पुष्कळ गुण ग्रहण करतात त्यांच्याच प्रेरणेने मी या विश्वाची रचना करतो त्यांच्याच अधीन राहून रुद्र याचा संहार करतो आणि सत्वरज तम तमरू तीन शक्ती धारण करणारे ते स्वतः विष्णू रूपाने याचे पालन करतात पुत्रा तू जे विचारले होतेस त्याचे उत्तर मी तुला दिले भाव किंवा अभाव कार्य किंवा कारण या रूपांत भगवंतांपासून वेगळी अशी कोणतीच वस्तू नाही प्रिय नारदा भक्तियुक्त अंतकरणाने भगवंतांच्या स्मरणात नेहमी मी मग्न असतो म्हणून माझी वाणी कधी असत्य होत नाही माझे मन कधी असत्य संकल्प करीत नाही आणि माझी इंद्रिये कधी कुमार्गाने जात नाहीत मी वेद मूर्ती आहे माझे जीवन तपस्यामय आहे मोठमोठे प्रजापती मला वंदन करतात आणि मी त्यांचा स्वामी आहे मी मोठ्या निष्ठेने योगाचेही अनुष्ठान केले परंतु मी माझेच मूळ कारण असलेल्या परमात्म्याच्या स्वरूपाला जाणू शकलो नाही मी परम मंगलमय आणि शरण आलेल्या भक्तांना जन्म मृत्यू पासून सोडविणाऱ्या परम कल्याण स्वरूप अशा भगवंतांच्या चरणांनाच नमस्कार करतो जसे आकाश आपला अंत जाणत नाही तसेच भगवंत आपल्या महिम्याचा विस्तार जाणत नाहीत अशा स्थितीत दुसऱ्या कोणाला त्यांचा अंत कसा लागेल मी माझे पुत्र तुम्ही आणि भगवान शंकर सुद्धा त्यांचे सत्य स्वरूप जाणत नाहीत, तर दुसरे देव त्यांना कसे जाणू शकतील त्यांच्या मायेने मोहित झालेले आम्ही त्यांनी निर्मिलेल्या या जगाची आपल्याला बुद्धी बुद्धीप्रमाणे कल्पना थ, करतो आम्ही केवळ त्यांच्या अवतारांच्या लीलांचे गायन करीत राहतो पण त्यांचे तत्व जाणत नाही त्या भगवंतांना मी नमस्कार करतो ते अजन्मा तसेच पुरुषोत्तम आहेत प्रत्येक कल्पामध्ये ते स्वतः आपल्यातच स्वतःला निर्माण करतात त्याचे रक्षण करतात आणि त्याचा संहार करतात ते मायेने रहित असे केवळ ज्ञान स्वरूप आहेत आणि अंतरात्म्याच्या रूपाने राहिले आहेत ते तिन्ही कालांमध्ये सत्य आणि परिपूर्ण आहेत त्यांना ना आदी ना अंत ते तिन्ही गुणांनी रहित सनातन तसेच अद्वितीय आहेत नारद नारदा महात्मे लोक ज्यावेळी आपले अंतःकरण इंद्रिये आणि शरीराला पूर्ण शांत करतात त्यावेळी ते त्यांना त्यांचा साक्षात्कार होतो परंतु जेव्हा कृतका कुतर्कांच्या परंतु जेव्हा कुतर्कांच्या पडद्यात त्यांना झाकले जाते तेव्हा त्यांचे दर्शन होत नाही परमात्म्याचा पहिला अवतार विराट पुरुष आहे त्याखेरीज काल स्वभाव कार्यकारणात्मक प्रकृती महत्त्व पंचमहाभूते अहंकार तीन गुण इंद्रिये ब्रह्मांड शरीर वैराज स्थावर आणि जंगम जीव हे सर्व जीव ही सर्व त्या अनंत भगवंतांची रूपे आहेत मी शंकर विष्णू दक्ष आदी प्रजापती तू तु आणि तुझ्यासारखे अन्य भक्त जन स्वर्ग स्वर्ग लोकाचे रक्षक पक्षांचे राजे मनुष्य लोकांचे राजे पाताळ लोकांचे राजे गंधर्व विद्याधर आणि चारण यांचे अधिनायक यक्ष राक्षस साप आणि नागांचे स्वामी महर्षी पितृपती दैत्रेंद्र सिद्धेश्वर दानवराज शिवाय प्रे, भूत, प्रेत कुष्मांड जल जलजंतू पशुपक्ष्यांचे राजे यांखेरीज संसारातील संसारातील जितक्या वस्तू ऐश्वर तेज इंद्रियबल मनोबल शरीर बल किंवा क्षमा यांनी युक्त आहेत किंवा जे काही विशेष सौंदर्य लज्जा वैभव आणि विभूतींनी युक्त आहेत तसेच जितक्या काही वस्तू अद्भुत वर्णन वर्णाच्या रूपवान किंवा रूपरहित आहेत हे सर्व परम तत्वमय असे भगवत स्वरूपच आहे नारदा याशिवाय परम पुरुष परमात्म्याचे जे मुख्य मुख्य लिलावतार शास्त्रांत वर्णिले आहेत त्या सर्वांचे मी क्रमशः वर्णन करतो त्यांची चरित्रे ऐकण्यास मोठी मधुर आणि श्रवणेंद्रियांचे द्रियांचे दोष दूर करणारी आहेत तू लक्षपूर्वक त्यांचा आस्वाद घे अध्याय सहावा समाप्त